आत्मा जसं गाडीमध्ये
द्यायला आलेला आहे, ते घेण्याचा अधिकार आपला आहे. तर तो द्यायला आलेला आहे तर घेण्याचा अधिकार आपला आहे. तर आपल्याला घेण्याची कला आत्मसात करण्यासाठी
तुम्हाला माहिती आहे, आता आपण तिथून तुम्ही ऐकत आला ना, आता मला सांगा बरं, आपण कोण आहे? आत्मा. वा वा, सरांसाठी तुम्हाला कळलं ना आपण कोण आहे? आत्मा. जसं गाडीमध्ये ड्रायव्हर नसेल तर गाडी चालते का? नाही. मग तशी शरीर आहे, या शरीराचा ड्रायव्हर कोण आहे? आत्मा. बरं, मग आता आपलं इथलं आपल्याला तुम्हाला मी काय सांगणार आहे माहिती का? का आपला आत्मा जन्म आणि मरण घेतो, परमात्मा जन्म मरणाच्या चक्रात येत नाही, बरोबर? आपल्या आत्म्याचा पिता कोण आहे? परमात्मा. परमात्मा जन्म मरणाच्या चक्रात येत नाही, आपण येतो. पण आपण येतो, पण आपण जन्म किती घेतो हे आपल्याला मुद्द्यावर बोलायचं आहे. तुम्हाला आतापर्यंत ऐकलंय किती जन्म घेता? तुम्ही ऐकला असेल ना कुठेतरी?